नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 24 मार्चला आहे होळी आणि बघा ज्याला आपण होळी पौर्णिमासुद्धा म्हणत असतो. बघा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बघा या दिवशी आपण अग्नीमध्ये आपल्यामध्ये असलेली, आपल्या घरामध्ये असलेली जी काही नकारात्मकता आहे ती आपल्याला होळीमध्ये टाकायची असते. आपल्या स्वतःमध्ये असलेले जे काय अहंकार आहे, जी काही नकारात्मकता आहे ती सर्व आपल्याला होळीमध्ये टाकून त्याची होळी करायची असते. म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि बघा ज्याप्रमाणे हा दिवस महत्त्वाचा आहे त्याप्रमाणे ही रात्रसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. कारण बघा आपण या दिवशी जे काही उपाय करू, जे काही तोडगे करू ना, त्याचा फायदा हा आपल्याला 1000 पटीने मिळत असतो आणि नक्की याचा प्रभाव आपल्या जीवनावर पडतच असतो. त्यामुळे आपल्याला या दिवशी एक अनुभव सिद्ध असा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा उपाय करायचा आहे. बघा हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनहानी जर होत असेल तर ती होणार नाही. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाहीये, पैसा आला की तो लगेच तसा जसा आला तसाच जात असो. खूप कष्ट करूनही आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये यशच मिळत नाही, खूप आर्थिक संकट जर असेल तर तुम्ही अवश्य हा द्विमुखी दिव्याचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे आणि बघा हा उपाय आपल्याला फक्त वर्षातून एकदाच करता येत असतो, जो होळीच्या दिवशी करायचा असतो. म्हणून आपल्याला या दिवशी हा उपाय नक्की सर्वांनी करायचा आहे. तर बघा आता हा उपाय कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा. तर बघा मंडळी, 24 मार्चला आहे होळी आणि या दिवशी सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा या दिवशी सकाळी लवकर उठून आपले कामं वगैरे आवरल्याच्या नंतर आपल्याला आपण या दिवशी तर आपला मुख्य दरवाजा तर आपण स्वच्छ करतच असतो, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला हळदीचं लेपनही अवश्य करायचं आहे आपल्या उंबरठ्यावर. आणि बघा ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन करू तर त्यावेळेस आपल्याला आपल्या उंबरठ्यावर थोडासा गुलालही टाकायचा आहे. आता बघा गुलाल म्हणजे तुम्ही अगदी थोडासा टाकू शकता किंवा दोन्ही तिन्ही बाजूला साईडला दोन्ही आणि मधात असा सुद्धा टाकू शकता किंवा रांगोळीने आपण जसा भरतो तसा सुद्धा तुम्ही गुलाल या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर गुलाल टाकायचा आहे. त्यानंतर आता रांगोळी वगैरे काढणं झाल्याच्या नंतर सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, या उपायासाठी एक दिवा घ्यायचा आहे. आता तुम्ही दिवा पंती घेऊ शकता किंवा तुमच्याकडे दुसरा कुठला दिवा असेल तो घेऊ शकता किंवा कणकेचा जरी दिवा केला तरीही चालेल. तर आपल्याला दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे. बघा मंडळी, तिळाचं तेल टाकल्याच्या नंतर जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल जे कुठलं तुमच्या घरामध्ये असेल तुम्ही दिवा लावायला वापरता तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. तर बघा आता आपल्याला द्विमुखी दिवा लावायचा आहे. बघा आपण जेव्हा एकमुखी दिवा लावत असतो तर आपण काय करतो, दोन वातीची एक वात करतो आणि तो दिवा लावतो, तो झाला एकमुखी. याचप्रमाणे आपल्याला दोन वाती करायच्या आहेत, म्हणजे दोन वातीची एक वात करायची आणि परत दोन वातीची एक वात, अशा आपल्याला चार वातीच्या दोन वाती करायच्या आहेत.
आणि हा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आणि त्यासोबत आपल्याला त्यामध्ये 11 अख्खे उडीद असतात ना, उडीद, ते अख्खे 11 उडीद मोजून घ्यायचे, 11 उडीद त्यामध्ये टाकायचे आहेत आणि आपल्याला हा दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. बघा आता हा आपण प्रज्वलित केल्याच्या नंतर त्याच्या खाली आपल्याला करायच्या अगोदरच आपल्याला त्याखाली आसन द्यायचं आहे. बघा कुठलाही दिवा लावत असताना अगोदर आपल्याला त्याखाली आसन द्यायचं असतं. तर तांदूळ टाका, तुम्ही थोड्याशा अक्षदा टाकू शकता किंवा फुलांचंही तुम्ही आसन देऊ शकता. नंतर तो दिवा प्रज्वलित करायचा, त्याचं पूजन करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा त्याखाली वाहून घ्यायच्या. आणि बघा याची ज्योत आहे ना ती आपल्याला पूर्वेकडेच करायची आहे. पण या ज्या दोन वाती केल्यात ना आपण, तर दोन्हीही वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. त्या एकत्र न करता थोडंसं अंतर ठेवायचं, त्यामध्ये 1 इंचाचं 2 इंचाचं अंतर ठेवायचं आणि नंतर तो दोन्हीही आपल्याला वाती प्रज्वलित करायच्या. अशा प्रकारे आपल्याला द्विमुखी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा एक वात पूर्वेकडे आणि एक वात पश्चिमेकडे असं करायचं नाही, दोन्हीही वाती आपल्याला पूर्वेकडेच करायच्या आहेत, पण वेगवेगळ्या करायच्या आहेत, थोडं अंतर त्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा द्विमुखी दिवा होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावल्याच्या नंतर याचं काय करायचं, तर बघा हा दिवा आपल्याला होईल तितकं जास्त यामध्ये तेल टाकायचं आहे. जितका वेळ जाईल तितका आपल्याला हा चांगलाच आहे. आणि बघा जरी जास्त वेळ नाही चालला, हवा वगैरे काही असते, विजला तरी चालेल, तुम्ही परत लावू शकता. पण बघा हा दिवा आपल्याला उचलायचा नाहीये, तो तिथेच ठेवायचा. जेवढ्या वेळेत न तो चालत तेवत राहील तेवढ्या वेळ ठेवायचा, विजला तर विझू द्यायचा. हे झाल्याच्या नंतर सायंकाळच्या वेळेला ज्यावेळेस आपण होळी पेटवतो आणि होळीच्या पूजेला आपण होळीपाशी जातो, तर त्यावेळेस आपण घरातून निघताना आपल्या ताटामध्ये तो जो दिवा आहे तो दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या होळीमध्ये, आपले जिथे आपण पूजा करायला जातो तर तिथे होळीमध्ये हा दिवा आपल्याला टाकायचा आहे. यामुळे काय होतं ना, आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर जात असते आणि त्या नकारात्मकतेची राख रांगोळी होत असते, होळी होत असते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते आणि आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधरत चालत असते. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे, नक्की तुम्ही सर्वांनी करायचा आहे. तर बघा आता जर काही प्रॉब्लेम आला, म्हणजे काही तुम्हाला मासिक धर्म वगैरे असेल तर कुणी करायचा, कसा करायचा, तर बघा तुम्ही हा उपाय नाही करू शकत तर तुम्ही हा दिवा तुमच्या मुलांकडून, तुमच्या नवऱ्यांकडून, पतीकडून किंवा घरातील इतर व्यक्ती आहेत त्यांच्याकडून तुम्ही हा दिवा लावून घ्यायचा आहे. दरवाजाच्या बाहेर ठेवायचा, जसं सांगितलं त्याप्रमाणे लावा आणि ज्यावेळेस होळी पेटेल तुमच्या तिथलची तर मुलांकडून कोणाकडूनही हा दिवा उचलून होळीमध्ये टाकायला लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. पण तुम्हाला जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर हा उपाय तुम्ही नाही करू शकत.
तर असा हा द्विमुखी दिव्याचा उपाय तुम्ही नक्की करून बघा, याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. अतिशय अनुभव सिद्ध असा हा उपाय आहे, नक्की तुम्ही करून बघा. तर ही छोटीशी माहिती होती, कसा दिवा लावायचा, कुठला लावायचा, कधी लावायचा हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.